आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात माझं पहिलं मत देशासाठी हे जनजागृती अभियान सुरू आहे. यानिमित्त राज्यातूनही विविध क्षेत्रातले मान्यवर नवमतदारांना मतदानाचं आवाहन करत आहेत. तसंच विद्यालयांमध्येही विविध कार्यक्रमांचं आयोजन करत मतदानाबाबत जनजागृती केली जात आहे. विद्यार्थी देखील मतदानाबाबत आपलं मत व्यक्त करत मतदानाचं आवाहन करत आहेत.
जवळपास 800च्या वर विद्यार्थी आमच्या महाविद्यालयातून ऑनलाईन या मतदार नोंदणीसाठी अर्ज केलेले आहेत. ते एकमेकामध्ये आपसामध्ये सुद्धा एकमेकांना सहकार्य करत आहेत आणि ते म्हणत आहेत की माझं पहिलं वोट हे देशाच्या विकासासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी, देशाला संसदीय प्रणाली सुदृढ करण्याच्या हेतून ते करणार आहेत.
आपण भारतात राहतो. भारत हा लोकतंत्र देश आहे. तर लोकतंत्र म्हणजे लोकांचं राज्य. अर्थातच प्रत्येक माणसाला हा हक्क आहे की त्याने जाऊन वोट द्यावा. म्हणून मी इकडे सगळ्यांची विनंती करतो की प्रत्येकाने जावं आणि वोट द्यावा. त्या दिवसाला सुट्टीचा दिवस असं न ठरवून सगळ्यांनी वोट द्यायला जावं आणि एक चांगला रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या भारताला मिळावा.
आणि नुकतंच माझे 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या वर्षीच मी माझं पहिलं मतदान देणार आहे. आणि त्या गोष्टी बाबतीत नेहमी एक एक्साइटमेंट असते यंग जनरेशनमध्ये, टू बी ऑनेस्ट, कारण एक लहानपणापासून आपण बघत आलो असतो आई वडिलांना की तुम्ही एका अशा व्यक्तीला वोट देणार आहात जे आता पासून भारताला किंवा त्याच्या हातामध्ये एक मोठी पॉवर आहे आणि तोच अधिकार आता मला भेटलेला आहे आणि तोच अधिकार आता मी उपयोग सुद्धा करणार आहे नुकत्याच काही महिन्यामध्ये.